त्याशी सख्य श्रीरामेशी स्वामी मानी श्रीरामाशी तनार तन मनार पिले भक्तीशी वानराशी अति प्रेम राम राम.
नमो मायाभूमी जिथे जन्मलो मी, नमो आर्यभूमी जिथे वाढलो मी, नमो कर्मभूमी जियेच्या कामी पडावा देह नमामी नमामी. परमार्थ प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः तुमच्या चरणावरती लीन होतो आणि रामकथेला सुरुवात करतो. कथेचं अनुसंधान इथपर्यंत येऊन ठेपलंय. मध्यरात्री गंधर्व आणि हनुमंत या दोघांमध्ये चाललेला संवाद आहे. संवादाच्या माध्यमातून गंधर्वांना हनुमंत बाप्पा स्वतःची ओळख करून देतोय. ऐका, जम्बूद्वीपाच्या दक्षिण टोकाला किष्किंधा नावाची नगरी आहे. तिथं सुग्रीव नावाचा राजा राज्य करतोय. त्याच्याकडे अठरा पंधरा वानरांचा भार आहे. सगळे वानर आम्ही प्रभू रामचंद्रांच्या पायावरती घातले, त्यातला मी एक सर्वसामान्य वानर आहे. हनुमंत बाप्पा स्वतःची ओळख गंधर्वांना सांगतोय.
राम रावणा चरण युद्ध झाले अति दारुण, रावण ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडीला राम राम.
ऐका ना गंधर्वांनो, ऐका. आकृत देवाचा भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र आमचा असणारा दैवत आहे. त्याच रामाचा आणि रावणाचा घनगर युद्ध झालं. राजा रावणानं असणाऱ्या कपट्याला ब्रह्मशक्ती टाकली आणि लक्ष्मणाला रक्ताच्या थारोळ्यामध्ये पाडलं. हनुमंत बोलतोय वाचा.
वाचवा सौमित्रासी नेऊ आलो औषधीसी, विघ्न न करावे आम्हासी, नमन तुम्हासी मी करीतो राम राम.
ए गंधर्वांनो ऐका ना, एका बाजूला माझा स्वामी असणाऱ्या मोठ्या धर्मसंकटामध्ये आहे. माझा असणारा स्वामीचा भाऊ रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडला, शेवटच्या घटिका मोडतोय आणि त्याच लक्ष्मणाला सावध करण्याच्या उद्देशानं मदत दर मदत मारत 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 इथपर्यंत मी औषधीच्या शोधार्थ आलोय. कृपया मला तुम्ही असताना विघ्न करू नका. हनुमंत बाप्पा गंधर्वांना बोलतोय.
उदया येत गवासी प्राण सांडीला उर्मिला पती,
म्हणून म्हणून
म्हणून औषधी मध्ये रात्री नेऊन इच्छिती मी आलो.
ए गंधर्वांनो, कदाचित तुमच्या मनामध्ये शंकेची पार कुठेतरी चुकचुकली असेल. एका बाजूला नाव मात्र रामाचं सांगतोय की औषधी न्यायला मध्यरात्री का आला? माझ्या स्वामीवरती मोठं संकट आहे, त्याच्या संकटातून बाहेर काढण्यासाठी, त्या लखनबाईला सावध करण्यासाठी मी मध्यरात्री इथपर्यंत आलोय. तुमच्या मनामध्ये माझ्याबद्दल जो गैरसमज झालाय ना, तो कृपया बाजूला सारा आणि माझ्या या चाललेल्या कार्यामध्ये कुठेतरी हातभार लावा. नाहीतर तुका म्हणे सत्य धर्म व्हावे साह्य, तद्वत तुम्ही मला सहकार्य करा. हनुमंत बाप्पा गंधर्वांना बोलतोय.
सुग्रीवे सहित वानर सकळ श्रीरामाचे किंकर,
माझे नाव
माझे नाम हनुमान वीर मार्ग सत्वर मज द्यावा.
वा ऐका वानरांनो, ऐका गंधर्वांनो, सुग्रीवा सकट अठरा पद्म वानरांच्या प्रभू रामचंद्रांच्या मी किंकर झालो, दास झालो, सेवक झालो, त्यांच्या चरणावरती लीन आहे. आणि तुमच्या मनामध्ये शंका उत्पन्न झाली आहे की तुझं नाव काय? ऐका ना, या देहाला हनुमंत असं नाव आहे.
हनुमंत बाप्पा ओळख सांगताय.
स्वामी कार्य साधित पूर्ण, सर्वत करू नये विघ्न.
वा,
पुढीलासी करिता छळना श्री रघुनाथ क्षोभेला.
ऐका बाबांनो, ऐका ऐका, स्वामीचं काम घेऊन मी इथपर्यंत आलोय. स्वामीचं कार्य करण्यासाठी तुम्ही मला मदत करा. त्या स्वामीच्या कार्यामध्ये जर तुम्ही आडकाठी आणायचा प्रयत्न केला तर नक्कीच ती स्वामीची अवकृपा तुमच्यावरती होईल आणि नरकात पतायची वेळ तुमच्यावरती येईल. त्यामुळे मला होता येईल तेवढं सहकार्य करा. हनुमंत बाप्पा मध्यरात्री गंधर्वाला द्रोणागिरी पर्वतावरती बोलतोय.
ऐसे बोलता कपी केशरी, गंधर्व सरसावले भारी.
कपी गंधर्व, अरे केवढी केवढी
केवडी रामा सुग्रीवांची थोरी, औषधी रात्री नेवाले.
मध्यरात्री हनुमंत बाप्पाला आपलं मन एक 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 मुद्द्याच्या माध्यमातून कथन केलं. गंधर्वांनी शांत चित्ताने तुमच्यासारखं ऐकून घेतलं आणि गंधर्व हनुमंताला बोलायला लागले, बार पट्ट्या वा मानलं गड्या तुला, एका बाजूला रामाचा भक्त म्हणून घेतोस, अठरा पत्नी वानरांचा भार रामाच्या पायावरती घातला म्हणतोस आणि चोरीच्या उद्देशाने मध्यरात्री इथपर्यंत आलाय, नक्कीच तू चोर आहे. गंधर्व हनुमंताला बोलतात.
सकळ सैन्य सरसावले, मारवया सिद्ध झाले.
काय काय घेतलं?
गदा परिघाती कट भाले, वर्ष लागले समकाळे.
सगळ्या गंधर्वांनी असताना तयार झाला. आपापल्या हातामध्ये गदा असेल, परीस असेल, पट्टी असेल, ती असताना घेतली आणि हनुमंताला टार्गेट करून चहू बाजूने हनुमंताच्या झाले.
चौपासी धावती सैरात,
मध्यभागी असणारा हनुमंत बाप्पा आहे. चौदा हजार गंधर्व चहू बाजूने, प्रत्येकाच्या हातामध्ये आपापल्या प्रकारचं शस्त्र आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये आपापल्या प्रकारचं अस्त्र आहे आणि काहीही करून या वानराला इथं आपण आकळू, याला असताना इथं संपू. हा भाव गंधर्वांचा मध्यरात्री हनुमंतासाठी झालेला आहे.
गंधर्व मिनले चौदा सहस्र, एकाला एक कपिंद्र.
हे हे
क्रोधा चढेला दुर्धर, करू संवारे आदरिला.
चौदा हजार गंधर्व चहू बाजूने हनुमंतावरती एकटा अटॅच करतात. हनुमंत बाप्पा असताना शांत झाला, तळपायाच्या मस्तकाला गेली, लाल बुंद झाला ह्यांच्या तर
रुपये वाढला दारुण, रोमे थरकती संपूर्ण.
भयानक भयानक.
भयानक दिशे चिन्ह, कपिंद्र जाणे खवळला.
हे हे हनुमंताने असताना भ्यासूर रूप धारण केलं. तर मला आता या गंधर्वाला मी कथा करतो. हनुमंताचा भाव झाला.
एक मुष्टी घात मारी,
एक असताना बुकीने मारलं, पण टाइम is मनी. वेळेला खूप महत्व आहे. एका बाजूला लक्ष्मण रक्षाच्या थरव्याचा शेवटच्या घटिका बघतोय. इथं जर एक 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 मारत गेलो तर नक्कीच उशीर होईल. बाकीची सगळे शब्द कुंदडी दान दिसत जमिनीवरती आधार.
एकेच वेळा सत्वर,
हे हे
एकेच सत्वर मारिले चौदा सहस्र याला राम नामे बुभुकार विजयी कपींद्र सोय झाला रे राम राम.
केला केला चौदा हजार असताना एकदाच मारली, रामनामाचा भुभुकार केला, विजयाची गुढी हनुमाने घेतली, पुढच्या कामाला चालला.
ज्याचे मुखी नाम स्मरण विघ्न त्याची वंदी चरण कळीकाळ सोय आपण नित्य नमन त्यासी करी.
आतापर्यंत शास्त्र सांगता, आतापर्यंत पुराण सांगता, आतापर्यंत इतिहास सांगतो, त्याच्या मुखामध्ये राम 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 ओनली फॉर राम आहे ना, त्याच्या असताना कळिका सुद्धा असताना त्याच्या पुढे नतमस्तक होतं, विघ्न सुद्धा त्याला आनंद भावाने शरण येतं, एवढी ताकद राम नामाची आहे. आणि त्याच राम नामाचा खुराक खाल्ला आमचा हनुमान, त्याच्यामुळे विजयाची गुढी त्याने घेतली,
ऐसा नाम धारक वीर
विजयी झाला.
विजयी झाला कपींद्र गर्जनी नामे सत्वर औषधी बारे पाहतसे.
असा हा रामनामाचा खुराक खाल्लेला आमचा हनुमंत बाप्पा असताना विजयी झाला. मुख्य काम आपल्यावरती औषधीचा शोधायचंय, औषधी आपल्याला द्रोणागिरी पर्वतावरती शोधायचंय, म्हणून हनुमंत बाप्पा आता औषधीच्या दिशेनं औषधीचा कुठे शोध मिळतोय का, द्रोणागिरी पर्वतावरती शोध घेतोय.
पर्वताच्या शिखर शिखर पाहता औषधी बार सहसा नव्हती गोचर तेने कपींद्र खवळला.
हनुमंत बाप्पाने अख्खा पर्वत असताना गुंडाळायला सुरुवात केली, इथं औषधी मिळते का, तिथं औषधी मिळते का, तिथं औषधी मिळते का, कुठेच औषधी मिळत नाही. हनुमंत बाप्पा हातात झाला,
चाळ मांडील पर्वते दिसून येणे औषधीचे नेने माझ्या पराक्रमाचे सामर्थ्य याचे पाहू बा.
वा वा, पर्वताने आपल्या बाबा चाळा बांधल्या, औषधीचं आपल्याला दर्शन होत नाही, याला माझं सामर्थ्य माहित नाही का? हनुमंत विचार
म्हणून खवळला मानसी तव औषधी देखील पश्चिमेसी धावून गेला त्या पाशी तव पूर्वेसी देखिल्या.
कुठेतरी असताना पश्चिम दिशेला चम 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 करायला लागलं. हनुमंताची उत्सुकता शिगेला पोचली, सापडली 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 सापडली. ज्या औषधीसाठी आपण इथपर्यंत आलोय ना ती औषधी सापडली. तिथं पश्चिम दिशेला कुठेतरी चमचम चमचम करतोय. हनुमंत बाप्पा पळत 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 तिथपर्यंत गेला. औषधी घेणार, हाताला असताना लावणार, औषधीचा फाटा सुद्धा बोलला. हातामध्ये बघितलं, अरे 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 अरे, हे कडू गवत आहे, हे काँग्रेस आहे, हे वेड्याबाबळीचा पाला आहे, याचा आपल्याला उपयोग नाही, काय बरं करावं. हातात झाला, निराश झाला, उदास झाला, पुन्हा खाली बसला, डोक्याला हात लावलं, कशा पद्धतीने औषधी शोधाव्या. तोपर्यंत पूर्व दिशेला चम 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 अख्ख्या असणाऱ्या औषधी चमकायला लागल्या. पुन्हा असताना सावध झाला, पुन्हा असणारी कंबर कसली सापडली सापडली सापडली. कदाचित पूर्व दिशेला औषधी आहे, तिथपर्यंत गेला, तिथं बी औषधी घ्यायचा प्रयत्न केला, पण औषधी मात्र हाताला लागली नाही. तेव्हा हनुमंत बाप्पा आणखी कुठं कुठं औषधी शोधतोय, ग्रंथ करते पुन्हा सांगतात.
उत्तर दक्षिण समस्राव पर्वत लकलकित वानर विस्मित झाला येत काय येत करावे.
उत्तर दिशेला गेला तीच अवस्था, दक्षिण दिशेला ती गेला तीच अवस्था, अख्खा पर्वत दिसत चम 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 करायचा. हनुमंत बाप्पा तिथपर्यंत
अहो औषधी म्हणून धरू जाय तव जाणो न कैसा काय तो सांडो ज्ञान की पाय तव ते ते होय तैसेचे.
वा वा वा, औषधी म्हणून असताना कुठेतरी धरायला जायचा, दुसराच गवत हातामध्ये यायचा.
आईचा झाला खेळ दक्षिण नव्हेचे औषधीचे दर्शन, चिंता तुला अति उद्विग्न काय आपण बोलत.
चिंतातूर झालेला, उदास झालेला, हातात झालेला, आता मी काय करू? हनुमंत बाप्पा विचार करतोय.
आज जी तुका पुरुषार्थ केला ते तुका गवाया गेला, कपटी राक्षस भेटला तोही मारील वायाचे.
हनुमंत बाप्पाला पाठीमागचा असताना स्मरण झालं, आतापर्यंत जेवढा पुरुषार्थ केला, जेवढं सामर्थ्य केलं, आतापर्यंत जेवढी असताना आपल्याला भेटली, जेवढं सामर्थ्य दाखवलं ते सगळं पाण्यामध्ये गेलं. कपट्यांना राक्षस आडवा आला, त्याला बी असताना संपवलं, पण ते सगळं पाण्यामध्ये गेलं. कारण जी मुख्य जबाबदारी आपल्यावरती स्वामींनी टाकली आहे, ज्या औषधीसाठी आपल्याला इथपर्यंत आलोय, ती औषधी आपल्याला मिळत नाही. काय करू? हनुमंत विचार करतोय.
दुष्कर कर्म केले ती अवघीच वाया गेली, औषधी दी पुढी ती दली शक्ती झाली ते व्रता.
आतापर्यंत कठीण कठीण कामं मी केली, आतापर्यंत असताना मोठ्या मोठ्यानी कामं केली, पण ती सगळी असताना वाया गेली. कारण इथं मला असताना औषधीनं फसवलंय, औषधी माझ्यापासून दूर चालले.
काय मुख सुग्रीव काय मुख दाखवू, श्रीराम चरण कैसे पाहू, अंगद काय उत्तर देऊ, श्री रघुराव क्षोभेला.
कदाचित विरमुख हाताने मी जर पाठीमागं गेलो, तिथं असताना अठरा वानरांचा राजा सुग्रीव मला आडवा येईल. भैरे हन्ना, भैरे हन्ना, तुला औषधीसाठी पाठवलं होतं, मिळाली का औषधी? काय देऊ उत्तर त्या अंग सुग्रीवाला? अंगद असताना आडवा येईल, प्रभू रामचंद्र मला विचारतील, हनुमंता अरे गेला होता ना औषधीच्या शोधार्थ, मिळाली का औषधी? त्यांना कोणत्या तोंडाने मी त्याला उत्तर देऊ? हनुमंत बाप्पा विचार करतोय.
मी निजाभिमान केला पायी, औषधी आणि नाव घ्याई, श्रीराम न साये काही, अहंता सर्वही घातक.
मी असताना मनाच्या ठिकाणी अहंकार केला, मी आज जातो आणि औषध घेऊन येतो, तोच अहंकार कदाचित मला असताना आडवा आला की काय, आणि म्हणून तर मला औषधीचं दर्शन होत नाही ना. हनुमंत बाप्पा विचार करतोय.
अहंता कर्मा सिद्धी नवचे, अहंता सुख न घडे स्वर्गीचे, अहंता सार न पावे वेदांचे, अहंता साच घातक.
ज्याच्या मनामध्ये अहंकार येतो त्याचं असताना कार्य सिद्धीला जात नाही, स्वामींनी टाकलेली जबाबदारी तो यथासंग पार पाडत नाही. असाच अहंकार माझ्या मनामध्ये निर्माण झाला आणि म्हणून तर मला औषधीचं दर्शन होत नाही.
अहंता न साधे स्वामी कार्य, अहंतेने साधन हत होये, अहंता यश न लाये, निंद्य होय अहंता.
ज्याच्या ज्याच्या मनामध्ये आतापर्यंत अहंकार आला तो निंदनीयच पात्र झाला. ज्याने ज्याने अहंकाराने एखादं कार्य हातामध्ये घेतलं त्याला यश नावाची गोष्ट कधीच प्राप्त झाली नाही. आणि कदाचित तोच अहंकार तर मला नडला नाही ना, आणि म्हणून तर या द्रोणागिरी पर्वतावरती मला औषधीचं दर्शन होत नाही ना. हनुमंत बाप्पा विचार करतोय,
अहंता नव्हे चित्त शुद्धी, अहंता नव्हे साधन सिद्धी, अहंता नव्हे सत्व शुद्धी, अहंता त्रिशुद्धी घातक.
काही हातामध्ये घेतलं तर अहंकारामुळे ते नाश पावतं, त्याच्यामध्ये यश मिळत नाही.
आई का सुख नव्हे ते के अथवा नव्हे पारत्रिक, अहंता भोगी जे नरक, अहंता घातक जगा झाली.
आतापर्यंत अहंकार जगाला नडला एवढंच काय, अहंकारामुळे माणूस नरकाच्या सुद्धा वाट्याला जाऊ शकतो, एवढा घातक अहंकार आहे आणि तोच माझ्या वाट्याला आलाय.
ते अहंता मी आपणा श्रीरामा सम्मुख केली जाण, तेने नागवलं संपूर्ण औषधी दर्शन नव्हे मज.
हे स्वगुण हनुमंत द्रोणागिरी पर्वतावरती मध्यरात्री औषधीचा शोधार्थ गेल्यानंतर विचार करतोय, तोच अहंकार मी मनाच्या ठिकाणी केला, तो अहंकार मला असणारा नडला. आणि म्हणून तर एवढ्या मोठं विश्वासानं टाकलेली जबाबदारी मी असताना यथासांग पार पाडू शकत नाही, किती माझं दुर्दैव आहे. हनुमंत बाप्पा विचार करतोय,
म्हणा त्या हनुमान पाबरे देणे औषधी संभारे, किती आणले कतवार पाले खाई मरकट.
कदाचित यातलं काही असताना वनस्पती मी घेऊन गेलो आणि समजा दुर्दैवाने त्या जर औषधीत निघाल्या नाहीत तर नक्कीच सगळी मला दोष दिल्याशिवाय राहणार नाही. एक वानर आहे, सर्वसामान्य झाडामध्ये राहते, पाला खाताय, त्यांना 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 उड्या मारताय, ह्याला काय अर्थ ज्ञान आहे, हा दोष मला लागेल. एवढ्याच काय, एका बाजूला स्वामी रक्ताच्या थारव्यामध्ये आहे, तो जर आमच्यापासून कायम दुरावला तर मोठं संकट आमच्यावरती ओढावेल. हनुमंत बाप्पा मध्यरात्री विचार करतोय,
काय विचार करू आता, उपडोनी समय वनस्पती समाजता, बहार बांधोनिया नेता उपहासता होईल.
वा काय विचार करू मी आता? कदाचित एकटे असताना मोठ्या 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 वनस्पती एकत्र केल्या, त्याचा मोठाची मोठ्या असताना विंडा बांधला आणि तो जर असताना घेऊन स्वामींच्या दिशेने गेलो आणि तिथं जर त्या औषधी निघाल्या नाही तर सगळं माझ्याकडे बोट करतील, सगळं मला असताना दुसरे देतील. आता कोणता असताना पर्याय मी करू? हनुमंत बाप्पा विचार करतोय,
धाव पावगा श्रीरामा माझा अपराध करी क्षमा, पडिलो संकटी दुर्गमा, सर्वोत्तमा पाववेगी, खेळ कुणाला दैवाचा कळला.
माझा अपराध, वा
मी असो तू असो हा असो कुणी असो, दैव लेखना कधी कुणा टळला, खेळ कुणाला दैवाचा कळला.
चुकलेल्या गाव ऐरणीवर तद्वत आमच्या हनुमंतरायानं सगळे असताना विचार केला चहू बाजूनी आणि शेवटच्या हाक आमच्या अतिरिक्त देवाधिदेव भगवान परमात्मा प्रभू रामचंद्रांना मारली. देवा, ओ देवा, तुमचा भक्त एका मोठ्या संकटामध्ये आहे, त्याच्यावरती असणारं विघ्न ओढावलंय आणि आतापर्यंत तुमचं ब्रीद आहे भक्ताला की पायापाशी दुर्जनाशी संवारी. तुम्हीच माझं असताना यातून निवारण करू शकता. तुम्हीच मला काहीतरी सतबुद्धी द्या जेणेकरून तुमचा भाऊ रक्ताच्या थरारातून बाहेर काढण्यासाठी मी सहकार्य करेन. तुम्हीच मला काहीतरी असताना युक्ती द्या. हनुमंत बाप्पा प्रभू रामचंद्रांचा धावा करून बोलतोय.
मी तुझे निज बाळक, ज्ञान मुळे अति उत्संका, क्षमा करे नी सकळी का, कृपावश्यक करी माझा.
ऐका ना स्वामी, ऐका, मी तुमचा एक बाळक आहे, मी तुमचा दास आहे, मी तुमचा सेवक आहे, मी तुमचा किंकर आहे. आणि आतापर्यंत जरी भक्ताकडून एका दुसरी चूक झाली तर ती उदार अंतःकरणानं देवानं पदरामध्ये घ्यायची असती. त्या चुकीवरती कुठेतरी पांघरून घालायचा प्रयत्न करायचा असतो, त्याला सुधारायची संधी द्यायची असती. माझी चूक मला कळाली आहे. मी तुमच्या पुढे थोडासा अभिमान केला आणि म्हणून तर मला इथं यायला उशीर झाला. इथं मला औषधीचं दर्शन होत नाही. कृपया एक काम करा, तुमच्या भावाभावाचं प्रेम मी पाहिलंय, तुमच्या भावासाठी तुमचा विरही मी पाहिलाय, तुमचं ते मी ऐकलंय. भावाभावाचं प्रेम जाता जाता जाधव महाराज एका मिनिटामध्ये सांगतो, शेवेला पूर्णविराम देतो. सकाळ सकाळी हा दोन्ही सुना लागल्या कलकलू, गप्प बसलेले नवरे मग हळूच लागले मध्ये बोलू. बोलता बोलता हमरी तुमरी बाचाबाची वाढली, धाकट्यानं मग एक नवी युक्ती काढली. म्हटलं एकत्र दादा आता आपलं काही जमायचं नाही आणि घराची वाटणी केल्याशिवाय प्रश्न काही मिटणार नाही. थोरला नाही होकार दिला, पंचायत बोलायला निघून गेला. घरदार सामानाचे दोन हिस्से होऊ लागले. लुकलुकणारे यांचे डोळे एकमेकाला पाहू लागले. भरल्या घरल्या घराची किती स्वप्न पाहिली होती, पोटाला चिमटा घेऊन काडी काडी जमवली होती. झालं कार्य सारे वाटून सरपंचांनी प्रश्न केला, झालं कार्य सारे वाटून सरपंचांनी प्रश्न केला. थोरला मात्र अवघडल्यासारखा हळूच कसा बोलून गेला. म्हटलं बाबांचा दवाखाना मला काही पेलणार नाही, त्याच्याकडे द्या बाबा, माझ्याकडे घेतो आई. ऐकून यांचं बोलणं या दोघांचं काळीज फाटलं, ऐकून यांचं बोलणं या दोघांचं काळीज फाटलं. जन्मदात्यांनीच होतं या दोघांना वाटलं. हेलावणारं मन त्यांचं विधात्याला बोलू लागलं, हेलावणारं मन त्यांचं विधात्याला बोलू लागलं. विधात्या असला दिवस धावण्याआधी आम्हालाच का नेलं नाही? हे लावणार मन त्यांचं विधात्याला बोलू लागलं, विधात्या असला दिवस धावण्याआधी आम्हालाच का नेलं नाही आणि पोटकी पोरं देण्यापेक्षा वांजोट का ठेवलं नाही? इथून पुढे जर असल्या अवलाद आमच्या पोटी जन्माला घालायची असेल तर याच्या कदाचित मी वांजोट म्हणून या समाजामध्ये जगत असताना कुणीतरी माझ्याकडे बोट केलं असतं आणि म्हटलं असतं ते वांजोट आहे, तर नक्कीच मी ते स्वीकारलं असतं. पण ज्यावेळेस आमचीच पोरं आम्हाला वाटून घ्यायला लागली त्यावेळेस मात्र त्याच्यासारखं दुःख दुसरं कोणतं नाही. रामायणाच्या माध्यमातून मायबाप एकच शिकायचंय. भावासाठी भाऊ किती आक्रोश करतोय, एक भावाला वनवास असताना दुसरा भाऊ वनवासाला येतोय आणि दुसरा भाऊ एका भावासाठी रात्र रात्र जागतोय, फळाहाचा त्याग करतोय. तेवढं मात्र शिका आणि एवढं करून असताना आपल्या चरणावरती लीन होतो आणि इथंच कथेला पूर्णविराम देतो. धन्यवाद.
आम्हाला करा, एवढंच माझं विनंती आहे. माझी पहिली शक्ती आहे. मी आज तागायत गावाच्या बाहेर रामायणाला शक्तीला सुद्धा गेलो नाही. का तर त्याचं एकच कारण होतं कोठावळे सर, पहिलं रामायण कोरोनामध्ये बंद पडलं. ज्या टायमाला गावात शक्ती होईल तेव्हा दुसऱ्याच्या गावात शक्ती जाईल, हा माझा पण होता आणि तो आज या ठिकाणी सार्थकी झाला. म्हणून पहिल्यांदाच शक्ती करतोय आणि मला माझ्या गावानं एवढं सहकार्य केलंय. मी सांगेल, माझं कुटुंब माझं घर नाही, माझं कुटुंब म्हणजे अख्खं कविटगाव आहे आणि या कविट गावातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांचं रामायण आहे. हे माझं एकट्याचं नाही किंवा हे सगळं अयोध्या रूप असणारं गाव झालं. सकाळपासून गावात ना गायनाचे उड्या पुड्या छंदे आनंदाचं वातावरण आहे. अगदी आमच्या गावच्या यात्रेला सुद्धा एवढी.